की हे लोक जर सत्तेत आले तर मुंबईचा महापौर खान होईल कोण होईल खान होईल माझं त्यांना सांगणं आहे खानाची भीती दाखवून गुजराती आणि भैया महापौर करायचा तुमचा डाव असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक कदापि होऊ देणार नाही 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 मुंबईचा महापौर ठाण्याचा महापौर हा मराठीच असेल आणि मराठाच असेल मराठीच असेल मुंबईचा महापौर कुठलाही बाकी लोकांना आम्ही महापौर म्हणून देणार नाही आणि सन्मान्य राजसाहेब ठरवतील तोच महापौर या मुंबईचा होईल तोच महापौर या ठाण्याचा होईल ही निश्चितपणे तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायला आजचा हा मेळावा आपण आयोजित केलाय अतिशय ताकदीने या लोकांना या घोळांना हे जे षडयंत्र आपल्या विरुद्ध रचलं जात आहे मराठी माणसाविरुद्धात रचलं जात आहे हे षडयंत्र उखडून काढण्यासाठी आजच्या मेळावाचं आयोजन केलेलं आहे